मी सहसा चुकीचे आरोप केल्यानंतर प्रतिक्रिया देत नसतो आणि किंमती देत नसतो, परंतु आदरणीय सुप्रियाताई माझ्या मोठ्या बहीण आहेत आणि 2-3 वेळेस त्या तुळजापूरच्या बाबतीत आणि इतर काही बाबतीमध्ये बोलल्या आणि त्यामुळे मला मनापासून वाटलं की इतका जबाबदार व्यक्ती जर अशा पद्धतीने बोलत असतील तर वास्तव त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी आवर्जून त्यांना पत्र लिहिलं. त्याच्यामध्ये सगळे मुद्दे मी टाकलेले आहेत, काही पुरावेही दिलेले आहेत आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांचा जो काही गैरसमज झाला आहे, जी काही चुकीची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे ती दूर व्हावी आणि त्यांच्याबरोबर स्वाभाविकपणे चर्चा करायला आणि पुरावे त्यांना दाखवायला मी बिलकुल तयार आहे.
आमदार राणा पाटील यांनी म्हटलं की मी चुकीचे बोलणारे आणि खोटं बोलणाऱ्याला उत्तर देत नाही, परंतु सुप्रियाताई माझ्या तुम्ही मोठ्या बहीण आहात म्हणून मी तुम्हाला उत्तर देतोय. नेमकं काय प्रकरण आहे?
खरं तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे, कारण जी लोक ह्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी म्हणून ज्यांना एक एक महिने तुरुंगात ठेवलं त्याच लोकांच्या पैशावर, ह्याच ड्रग्सच्या पैशावर ही ड्रग्सचा काळाबाजार इथं चालू आहे हे माहीत असताना सुद्धा राणा पाटलानं लोकसभेची निवडणूक त्याच पैशावर त्याचाच वापर करून लोकांची मतं विकत घ्यायचा प्रयत्न केलाय. विधानसभेलाही त्याचीच पुनरावृत्ती केली आणि अशा प्रकरणामध्ये जे आरोपी असलेल्या माणसाला जो जामिनावर बाहेर आहे त्या माणसाला परत त्या ठिकाणी राजकीय शक्ती द्यायचं काम राणा पाटील करतायत. मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही. आणि ज्या माणसानं अशा आरोपीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, मला ह्या राजकीय पक्षाकडनं आणि राणा पाटलाकडनं दुसरी काही अपेक्षा नाही, कारण अशाच कोंडबाळ्यामध्ये ते वावरत आहेत आणि त्याच्यामुळं धाराशिवमधल्या जनतेनं, तुळजापूरमधल्या जनतेनं आता विचार करायची वेळ आलेली आहे की अशा वृत्तीच्या, अशा प्रवृत्तीच्या माणसाला त्या ठिकाणी राजकारणातनं आपण आपल्या स्वतःचं अमूल्य असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला मताचा अधिकार आहे ते वापरून मला वाटतंय ह्यांना आता खड्यासारखं बाजूला काढणं हे इथल्या जनतेचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणतात की मराठीत एक म्हण आहे, नाक कापलं तरी त्याच्या पुढची मी म्हणत नाही, लोकांना माहिती आहे. मला वाटते अशी अवस्था त्यांची झालेली आहे. चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं, चुकीच्या माणसाचं समर्थन करणं आणि परत आपलाच कसा निर्णय बरोबर आहे हे सांगणं, मला वाटते ह्याच्यापेक्षा केविलवाणी आणि दयनीय अवस्था दुसरी असू शकत नाही. जनतेला हे निश्चितपणे माहिती आहे की ह्या ड्रग्सच्या प्रकरणातल्या आरोपींना अटक होण्यासाठी किती कालावधी गेला आणि ही मंडळी जामिनावर कशी बाहेर आली, कुणाच्या आशीर्वादानं आली, हे सर्व जनतेला माहित आहे. आणि जनता निश्चितपणे याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माहितीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ह्या ड्रग्सच्या आरोपीला उमेदवारी देण्याच्या बाबतीत विरोध केला होता. तिथल्या महंतांना उमेदवारी द्या अशा पद्धतीची सूचना त्यांनी केली होती. भारतीय जनता पार्टीची जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा ही मागणी केली होती. पण असं असतानाही आपल्या लाडक्या ड्रग्सच्या व्यवहारामध्ये अडकलेल्या माणसाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देणं नेमका जनतेत काय संदेश ते देऊ पाहतायत की अशा पद्धतीनं कुठलंही तुम्ही काळा कारभार केला तर आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही तुमचं संरक्षण करू, हे सांगू पाहतायत का? आणि त्याच्या पुढे जाऊन मी विचारतो की अशा पद्धतीच्या ड्रग्सचं व्यसन जर आपल्या लेकरानं केलं तर ते त्यांना चालणार आहे का? मग बाकीच्या सर्वसामान्य जनतेच्या लेकरांनी ते व्यसन केलं तर चालतंय त्यांना, हे स्वतःच्या लेकराच्या बाबतीत घडलं तर चालणार आहे का? अशाच पद्धतीने त्यांची भूमिका राहील का? हा माझा सवाल आहे.